राज आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीवर देवेंद्र फडणवीसांचं मोठं विधान. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा आज 65वा वाढदिवस आहे. ठाकरे गट आणि मनसेच्या युतीच्या चर्चा सुरू असताना आज मनसे प्रमुख rajthackeray यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेत आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्यानंतर आता राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पत्रकारांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवर प्रश्न विचारला असता यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की उद्धवजींचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा द्यायला rajthackeray गेले होते, ही आनंदाची गोष्ट आहे. आमच्याही शुभेच्छा उद्धव ठाकरेंना आहेत. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेल्यावर त्यात राजकारण पाहणं योग्य नाही. दोन्ही पक्षांच्या युतीवर बोलताना उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या मनातलं घडेल असं म्हटलं होतं. यावर प्रश्न विचारला असता devendrafadnavis म्हणाले की राज्याच्या मनात काय आहे ते आपल्याला विधानसभा निवडणुकीत दिसलं आहे. आता महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसेल. आता काही पक्षांच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्राच्या मनात आहे असं म्हणणं योग्य ठरणार नाही, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे.
मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता rajthackeray गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काय? शुभेच्छा त्याला ते गेला देण्याकरता ते गेल्यात. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये.
सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या मनातला घडेल असं बोललं जात होतं, अनेक लोक तर्क लावत आहेत.
बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.